हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो चौथी इन्स्टॉलमेंट आहे म्हणजे चौथा जो हप्ता आहे तो कोणत्या तारखेपर्यंत जमा होईल याच्याविषयी काय नवीन अपडेट समोर आलेले आहे, लेटेस्ट अपडेट काय आहे ते सर्व अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या कोणत्या तारखेला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा जमा होणार आहे. भरपूर दिवस झाले सर्व शेतकरी बांधव या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नमो शेतकरी, तर बघा नमो शेतकरी योजनेचा fourth installment, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना सर्व प्रतीक्षा लागलेली आहे. तर आता चौथ्या हप्त्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, नमो शेतकरी योजनेत तीन हप्ते शेतकऱ्यांना मिळालेत, मात्र शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत, कारण फेब्रुवारी मधील हप्त्यानंतर पाच महिने झाले तरीही नमो नमोचा चौथा हप्ता अजून शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. त्याच्यानंतर बघा, जून मध्ये पेरणीच्या कामासाठी नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, मात्र ऑगस्ट महिना सुरू झाला तरीही नमोच्या चौथ्या हप्त्याची तारीख निश्चित करण्यात आलेली नाहीये. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार का, तुमचे स्टेटस चेक करा. तर आता स्टेटस कसं चेक करायचं त्याच्याविषयी माहिती सांगतो. तर या ठिकाणी बघा, नमोचा चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रितपणे देण्यात येऊ शकतात, कारण या अगोदरही दुसरा आणि तिसरा दुसरा किंवा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्रितपणे देण्यात आलेला होता. जर चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रितपणे देण्यात आला तर नमोचे चार हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतील, म्हणजे एक साथ चार हजार रुपये मिळतील. त्याच्यानंतर बघा, अठ्ठावीस फेब्रुवारीला नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र चार हजार देण्यात आलेला आला होता. त्यानंतर आता पाच महिने उलटले असून अद्याप पुढील हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली नाही. शेतकरी बऱ्याच दिवसापासून नमोच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार का, तुमचे स्टेटस चेक करण्यासाठी ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये भेटेल. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती तारखेपर्यंत जमा होऊ शकतो, तर बघा, माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट आलेले आहे की सतरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत, परंतु ऑफिशियली नमो शेतकरी योजनेसंदर्भात कोणतीही अपडेट आली नाही किंवा फिक्स तारीख करण्यात आलेली नाहीये.